बाबा साहब आज यहाँ पे भारतीय जनता पार्टी चारकोप विधान भारतीय जनता पार्टी चारकोप विधानसभा के वार्ड क्रमांक बीस के तरफ से यहाँ पे महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर भारत रत्न पुरस्कार, हम बाबा साहब को तो बहुत ही सारे पुरस्कार मिले हुए हैं और उन्होंने सारे संविधान, सारी रचना, सारे जो चीज़ है उससे झेले हुए ऐसे बाबा साहब हैं। उनका आज एक सौ तैंतीसवां जन्मदिन है, जो कि विशेष करके हमारे भारतीय जनता पार्टी है वो विशेष करके महापुरुषों का जो देश के लिए काम किए हैं उनका हमको हमेशा याद करती है, चाहे उनका जन्मदिन हो या उनका तिथि हो, उस अवसर पर भारतीय जनता पार्टी सभी जगहों पर जो है उनको याद करती है। उसी के तहत आज यहाँ पे भारतीय जनता पार्टी चारकोप विधानसभा और वार्ड नंबर बीस में उसका आयोजन किया गया है। मैं चारकोप विधानसभा के अध्यक्ष, इस वार्ड के नगर सेवक माननीय दीपक बाला तावड़े जी से विनती करता हूं कि साहब आप महामानव भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को माल्यार्पण करें, जो इस कार्यक्रम का साहब शुरुआत करेंगे माल्यार्पण से, और माल्यार्पण के बाद डॉक्टर बाबा साहब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। सभी लोग एक लाइन से जो है बाबा साहब को पुष्प अर्पण करेंगे। हाँ साहब।
आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त बाबा करतो आणि गजानन गवई आणि सकपाळांना विनंती करतो, मोरे यांना विनंती करतो की बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की पंचशील घेणार ना, पंचशील घ्यावं आणि त्याच्या पश्चात आपण बाकीचा पुढचा कार्यक्रम पुढे चालू.
ते करा ना. ते काढून दे ना, कशाला ठेवलं खरकट? हो ना. काढून द्या. नाही निघणार, थांबा. शूटिंग करताय. परत नंतर फोटो मागणार मला माहिती.
या ठिकाणी आज आपण वार्ड क्रमांक वीसचे दारडीचे आमचे नगरसेवक बाळा तावडे यांच्या यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाला सर्व कार्यक्रम अधिकारी या ठिकाणी आमच्या चारकोप विधान विधानसभेच्या महिला महा महिला अध्यक्षा रेश्मा टके यांचे या ठिकाणी स्वागत. आपण विधानसभेच्या आमच्या महिला महामंत्री यांचं या ठिकाणी स्वागत. आपण आज एकशे तेहतीसवी जयंती साजरी करताना आज आम्हाला आज आनंदच आहे.
एकशे तेहतीस रे.
या दोन हजार चौदापासून जे मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासून या भारताला एक नव्या भारताला दिशा मिळाली आहे.
लाईव्ह आहे. फोटो एक मध्ये मध्ये बघा. तू लाईव्ह आहेस?
काँग्रेसने गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये साठ पासष्ट वर्षामध्ये जे काय केलं ते खूप बेकार हलकीची प परिस्थिती होती. आज आम्ही जे भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये आम्ही आज जरी काम करत असलो, काही लोक आज आम्हाला वेगळ्या नजरेने आज बघत जरी असली तर आज आम्हाला अभिमान आहे की आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये काय काय काम करत आहोत आणि लोकांसाठी आम्ही न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. काही लोक सांगायची की हा भटाचा पक्ष आहे, ब्राह्मणाचा पक्ष आहे, व्यापाऱ्यांचा पक्ष आहे. हो, आज आम्ही अभिमानाने सांगतो, आजही आम्ही व्यापार करतोय आणि आज आम्ही ज्या पक्षात आहोत आम्ही व्यापार करूनच आमची रोजीरोटी आम्ही चालवतोय आणि इतर लोकांची सेवाभाव करतोय. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. आपण या ठिकाणी पंचशील आपण सुरू करणार आहोत. ज्यांच्या पायावर चप्पल असतील, बुटं असतील त्यांनी ते काढून घ्यायचे आहेत.
ए.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
आपल्या सर्वांचे ज्येष्ठ कार्यकर्ते मी सकपाळ साहेबांना विनंती करतो की आम्हा सर्वांना आजच्या या जयंतीनिमित्त मार्गदर्शन करावं. श्री सकपाळ.
सर्वांना जय भीम. मानवाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आजच्या आपल्या चारकोप विधानसभेचे अध्यक्ष तसेच नगरसेवक माननीय बाळा तावडे साहेब, आपल्या विभागाचे वॉर्डाचे अध्यक्ष वर्मा साहेब, महामंत्री गवई साहेब, तर्फे साहेब, शमशुद्दीन साहेब आणि लाड साहेब, सिंग साहेब, महिला रेश्मा टक्के मॅडम आणि सर्व उपस्थित मान्यवर मंडळी. आम्हाला एक शाळेमध्ये धडा होता, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि त्या धड्यामध्ये असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आणि फक्त दलितांसाठी, त्यांच्या उद्धारासाठी काम केलं आणि एक चौदार तळ्याचा एक प्रसंग सांगितला होता. असे एक दोन तीन हे सांगून तो धडा तिथे संपवण्यात आला होता. याचा अर्थ त्यावेळच्या म्हणजे सरकारमध्ये असणाऱ्या काँग्रेस रास-, रा-, राजकीय नेत्यांनी काँग्रेसच्या राजवटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक मर्यादित तेवढं पुरतंच ठेवलं होतं की हे दलितांचे कार्य नेते आहेत आणि दलितांचेच पुढारी आहेत, परंतु प्रत्यक्षात तसं नाही आहे. बाबासाहेबांनी या देशासाठी, या देशातील समस्त मानवासाठी, स्त्री जातीसाठी, सर्वांसाठी अतोनात मेहनत घेऊन काम केलेलं आहे. महिलांना एका अजून म्हणजे ज्या संपूर्ण जगावर ज्यांचं राज्य होतं अशा इंग्लंडमध्ये महिलांना एकोणीसशे एकोणीसशे सुरुवातीच्या वीसच्या काळापर्यंत मतदानाचा अधिकार नव्हता इंग्लंडमध्ये, परंतु तो अधिकार मिळवण्यासाठी आपल्याला महिलांना झगडावं लागलं नाही. आपल्या देशातील महिलांना बाबासाहेबांनी घटनेमध्ये एका लाईनमध्ये सर्व महिलांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार आपल्या महिलांनी महिलांना भेटलेला आहे. तसेच महिलांना बाबासाहेब मजूर मंत्री होते त्यावेळेस एका कोळशाच्या खाणीमध्ये ते कामाची पाहणी करायला गेले, तर तिथे एक महिला गरोदर अवस्थेमध्ये काम करत होती. तर ते बाबासाहेब